विजयभूमी विद्यापीठात नवीन शैक्षणिक वर्षाचा शुभारंभ मोठ्या उत्साहात संपन्न. कर्जत तालुक्यातील जांभरुक येथील विजयभूमी विद्यापीठ हे भारतातील पहिले लिबरल प्रोफेशनल विद्यापीठ आहे. येथे व्यवसाय, कायदा, तंत्रज्ञान, संगीत आणि डिझाईन या क्षेत्रामध्ये भविष्याकडे लक्ष ठेवून अभ्यासक्रम शिकविले जातात. जागतिक दर्जाचे शिक्षण व स्वातंत्र्यपूर्व शैक्षणिक प्रवासाचा संयोग हे या विद्यापीठाचे प्रमुख वैशिष्ट्य आहे. विजयभूमीचे ध्येय आहे की विद्यार्थ्यांना त्यांच्या स्वतःच्या शैक्षणिक वाटचालीचे डिझायनर बनवणे आणि त्यांना त्यांच्या करिअरमध्ये यशस्वी होण्यासाठी आवश्यक कौशल्य व विचारसरणी आत्मसात करून देणे. भारतातील पहिले लिबरल प्रोफेशनल विद्यापीठ असलेल्या विजयभूमी विद्यापीठाने आपल्या 2025च्या नव्या विद्यार्थ्यांच्या स्वागतासाठी प्रेरणादायी ओरिएंटेशन समारंभाचे आयोजन कोकण विभागीय आयुक्त डॉक्टर विजय सूर्यवंशी यांच्या प्रमुख उपस्थितीत केले होते. कर्जत येथील सह्याद्रीच्या कुशीत वसलेल्या आणि निसर्ग सौंदर्याने नटलेल्या 64 एकर क्षेत्रावर वसलेल्या ह्या विद्यापीठात हा समारंभ मोठ्या उत्साहात पार पडला. या कार्यक्रमाने विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक प्रवासाची खऱ्या अर्थाने सुरुवात झाली आहे. तर त्याप्रसंगी विद्यापीठाच्या फाउंडेशन इयर ऑफ एक्सप्लोरेशन या वैशिष्ट्यपूर्ण उपक्रमाचीही ओळख करून देण्यात आली. या कार्यक्रमासाठी कोकण विभागीय आयुक्त डॉक्टर विजय सूर्यवंशी, कर्जत तहसीलदार धनंजय जाधव, विजयभूमी विद्यापीठाचे trustee Sanjay Patode, pro chancellor doctor Ashwini Sharma, vice chancellor doctor Ravikesh Srivastava, Pranav Padode, Kalpana Padode, Ishwar Padode, registrar Sunil Gupta आदी प्रमुख मान्यवर उपस्थित होते. त्याप्रसंगी कर्जत विधानसभेचे आमदार महेंद्र थोरवे यांनी विद्यार्थ्यांशी ऑनलाईन संवाद साधला, तर कोकण विभागीय आयुक्त डॉक्टर विजय सूर्यवंशी यांनी विद्यार्थ्यांना अनमोल असं मार्गदर्शन केलं. तसेच विद्यापीठाचे ट्रस्टी संजय पटोडे व डॉक्टर अश्विनी शर्मा, रविकेश श्रीवास्तव यांनी देखील मुलांना संबोधित केले. या शैक्षणिक कार्यक्रमासाठी विजयभूमी विद्यापीठाचे सर्व शिक्षक, स्टाफ व विद्यार्थी यांनी विशेष मेहनत घेऊन हा कार्यक्रम यशस्वी पार पाडला. तर विशेष म्हणजे या प्रसंगी विजयभूमी विद्यापीठाने विभागीय आयुक्त कार्यालय कोकण विभाग यांच्यात AI आधारित संयुक्त विकासासाठी सामंजस्य करार करण्यात आला आहे. त्याप्रसंगी प्रमुख मार्गदर्शक म्हणून कोकण विभागीय आयुक्त डॉक्टर विजय सूर्यवंशी, अतिरिक्त आयुक्त विकास माणिक दवे, अतिरिक्त आयुक्त आस्थापना मिनल काटे, सह आयुक्त रवी पाटील, उपायुक्त प्रमोद केंबवी, उपायुक्त अनिल टाकसरे, विजयभूमी विद्यापीठाचे ट्रस्टी संजय पटोडे, प्रणव पडोडे, कल्पना पडोडे, ईशा पडोडे, मंडल अधिकारी किरण बेलोस्कर, जांभरुक ग्राम महसूल अधिकारी आरती चव्हाण आदी प्रशासकीय अधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज मी विजयभूमी युनिव्हर्सिटीमध्ये एकतर त्यांची नवीन जे आता कॉलेजची बॅच सुरू होते त्याच्या ओरिएंटेशन प्रोग्रॅमसाठी आलो होतो. त्याचप्रमाणे आता आपल्याला सर्वांना माहिती आहे की आर्टिफिशियल इंटेलिजन्स म्हणजे कृत्रिम बुद्धिमत्ता हे जगभर आता खूप महत्त्वाचं ठरू लागलेलं आहे आणि कृत्रिम बुद्धिमत्तेच्या माध्यमातून खूप वेगवेगळे आता संशोधन होत आहेत, त्याचा उपयोग कसा मेडिकल फील्डमध्ये, इकडे अनेक फील्डमध्ये होतो आहे, तर त्याचा वापर करून आपल्याला नागरिकांना सेवा कशी आणखी चांगल्या पद्धतीने देता येईल. त्याचप्रमाणे सरकारी कार्यालयांमधलं जे मॅन्युअल काम आहे, म्हणजे जे काम आपल्याला AIचा वापर करून कमी वेळात कसं करता येईल, याच्यासाठी आम्ही विजयभूमी युनिव्हर्सिटीच्या सोबत एक MOU केला आहे. विभागीय आयुक्त कोकण कार्यालय आणि विजयभूमी युनिव्हर्सिटी आमचा एक MOU आम्ही केलेला असल्या करार केलेला आहे. त्या कराराचं देखील आज आम्ही त्या माध्यमातून जे काही काम सुरू केलं आहे त्याचा देखील आज आढावा घेण्यासाठी इथे आलो होतो. आणि आम्ही AIचा वापर करून जे काही आता टूल्स विभागीय आयुक्त कार्यालयासाठी डेव्हलप केले त्याचा आता शेवटच्या टप्प्यामध्ये ते आलेले आहेत आणि त्याचा एक आम्ही आढावा आज घेतला आहे. हे फार सुंदर असं विद्यापीठ इथे याचा डेव्हलप झालेलं आहे. 55 एकरमध्ये अजून तर त्यांचं बराच विकास व्हायचा आहे, पण आजूबाजूला निसर्ग सौंदर्य इतकं आहे. 140 150च्या वरती आपण बघितले आता धबधबे आहेत. त्यामुळे इथे येणारे खरं म्हणजे विद्यार्थी फार नशीबवान आहेत. अत्यंत शुद्ध अशा हवामानामध्ये, शुद्ध वातावरणामध्ये, आणि विशेषतः हे पहिलं लिबरल प्रोफेशनल युनिव्हर्सिटी आहे. त्याच्यामुळे पूर्वी जसं असायचं की सायन्स स्ट्रीम घेतली की फक्त सायन्सच करायचं, आर्ट्सची घेतली की आर्ट्सच, तसं आता राहिलेलं नाही. त्यामुळे पहिल्या 6 महिन्यामध्ये आणि एका वर्षामध्ये त्यांना त्यांची आवड काय आहे, त्यांचं पॅशन काय, त्याच्याप्रमाणे निवड करण्याची देखील आता मुभा आहे. त्याच्यामुळे इथे येणाऱ्या विद्यार्थ्यांचा विकास हा खूप चांगल्या पद्धतीने होईल. आणि हे जे आम्ही टूल डेव्हलप केले हे बेसिकली आमचे जे गव्हर्नमेंटच्या कामामध्ये आपल्याला कशी अजून सुधारणा करता येईल त्याच्यासाठी आहे. खरं म्हणजे या AIचे टूल आपल्याला असे डेव्हलप करायचे आहेत आपल्याला की सामान्य नागरिकाला कार्यालयामध्ये येण्याचीच आवश्यकता राहिली, त्याला घरबसल्या सगळी सेवा मिळाली पाहिजे, घरबसल्याच डॉक्युमेंट अपलोड करता यायला पाहिजे. ही खरी म्हणजे आपली ज्याला म्हणतो की अल्टिमेट जी आपली अचिव्हमेंट राहील ती ही राहील की सामान्य माणसाला आपल्या कार्यालयात येण्याची देखील गरज भासेल. एज्युसिटी जी आता बनते आहे नवी मुंबईमध्ये, तिथे जगातले नामवंत विद्यापीठांशी आता महाराष्ट्र शासनाचे करार झालेले आहेत. त्यामुळे जे शिक्षण घेण्यासाठी आज आपल्या विद्यार्थ्यांना परदेशात जावं लागतं ते शिक्षण आपल्या दारी आता येणार आहे. परदेशी विद्यापीठ त्यांच्या इथे विद्यापीठ स्थापन करणार आहे. त्यामुळे ही फार मोठी गोष्ट आहे आणि कर्जतच्या एकदम लगतच आहे ते. त्यामुळे कर्जत तालुक्यामध्ये मला वाटतं अजून खूप मोठ्या प्रमाणात विद्यापीठ येऊ शकतील, कारण मुंबईच्या जवळ आहे, त्याचप्रमाणे निसर्ग सौंदर्याने संपन्न असा हा तालुका आहे. AIचे टूल डेव्हलप करणारी यांची डिझाईनची टीम आहे आणि आमचे वेगवेगळ्या विभागाचे आमचे अधिकारी आहेत. तर आमची रिक्वायरमेंट काय, आमची गरज काय आहे, त्याप्रमाणे ते डिझाईन करतील. तर त्याच्यामध्ये काही त्रुटी नेहमी चर्चेमध्ये राहतात, तर ते देखील आज आम्ही इथे चर्चा करून त्याच्यावर सोल्युशन काढलेलं आहे. खरं म्हणजे हा करार आम्ही केला, तसंच आता आदिवासी विकास विभागाने सुद्धा विजयभूमी युनिव्हर्सिटीसोबत करार केलेला आहे. याचा मूळ फायदा असा आहे की एकतर इथे जे विद्यार्थी अभ्यासाला येत आहेत वेगवेगळ्या डिपार्टमेंट्समध्ये त्या विद्यार्थ्यांचीच आपण मदत घेतो आहे. त्यामुळे त्या विद्यार्थ्यांना खरं म्हणजे शिकत असतानाच प्रॅक्टिकल अनुभव देखील येतो आहे, हे टूल्स डेव्हलप करायची संधी मिळते आहे आणि हा एक त्याच्यामुळे विद्यापीठ आणि सरकारी कार्यालय यांच्यामधला हा एक चांगला असा दुवा होणार आहे हा करार.
सर, आपण
विद्यार्थ्यांसाठी सुद्धा ही खरं सुवर्ण संधी आहे आता, कारण ग्रामीण विद्यार्थ्यांना आता यांच्याकडे AIचं डिपार्टमेंट आहे किंवा म्युझिकचं डिपार्टमेंट आहे, अशा अनेक गोष्टी आहेत की जे ग्रामीण विद्यार्थ्यांना त्यांच्या आपल्याला गावांमध्ये देता येत नाहीत, तर ते ह्या विद्यापीठाच्या माध्यमातून ते त्यांना उपलब्ध होऊ शकतील. त्यामुळे विद्यापीठाला माझी ही पण रिक्वेस्ट असेल की आजूबाजूचे जे आपले स्कूल्स आहेत, आजूबाजूचे जे शाळा आहेत की जिल्हा परिषदच्या शाळा असतील, यांच्यासोबतसुद्धा विद्यापीठाने थोडा असोसिएशन केलं पाहिजे. तिथले काही विद्यार्थी असतील त्यांना आपल्याला ऑफ कॅम्पस कसं ट्रेनिंग देता येईल किंवा त्यांच्यामध्ये इथले जे काही उपक्रम आहेत ते तिथपर्यंत कसे पोचवता येतील असं देखील खरं म्हणजे विद्यापीठाला करता येईल आणि मी त्यांना ते सुचवणार आहे. त्यांचा एक सोशल इमर्शन प्रोग्राम आहे की जिथे ते आजूबाजूच्या जिथे विद्यापीठ आहे तिथे जाऊन आजूबाजूच्या गावांमध्ये जाऊन कार्य करण्याचं देखील त्यांची कल्पना आहे. मला वाटतं की या तालुक्यामधले जे आदिवासी विद्यार्थी असतील किंवा आदिवासी शाळा असतील तिथे किंवा आदिवासी आश्रमशाळा आपल्याकडे आहे तिथे जाऊनसुद्धा ह्या विद्यापीठाच्या माध्यमातून तिथलं शैक्षणिक गुणवत्ता कशी वाढवता येईल याच्यासाठी विद्यापीठाने प्रयत्न करणे आवश्यक आहे.
स्कॉलरशिप हम मेरिट स्टूडेंट्स को even 100% we are giving the scholarship. So scholarship इस तरह के बच्चों को जो मेरिट में हैं, ग्रामीण के हैं, आदिवासी हैं, ऑप्रेस्ड हैं, महाराष्ट्र डोमिसाइल है, तो हमारी यूनिवर्सिटी काफ़ी अच्छा स्कॉलरशिप देती है.
महाराष्ट्र डोमिसाइल है,
Even some of the meritorious students, they are getting the 100% zero fees. So this is the only university we are promoting and giving to the society. So that is more important.